लाल पट्टीमध्ये, महारुद्र काळे नंदुरबार निळ्या पट्टीमध्ये या.
चालू कुस्तीनंतर शहाऐंशी किलो वजन गट फायनलची लढत माती आखाडा क्रमांक एक वरती होईल. चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टीमध्ये हजर राहायचं आहे आणि हनुमंतपुरी धाराशिव निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे माती आखाडा क्रमांक एक वरती.
माती आखाडा नंबर दोन वरती एक बघण्यासारखी कुस्ती सुरुवात होते.
एक प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक दोन वरती लागते. सुहास गोडगे गोंदिया लाल पट्टी विरुद्ध महारुद्र काळे नंदुरबार निळेपट्टी महाराष्ट्र केसरी माती विभाग.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर ज्ञानेश्वर माळी पालघर लाल कास्टोमध्ये या. निखिल चौधरी भंडारा निळा कास्टोमध्ये तयार आहे.
माती आखाडा नंबर दोन वरती कुस्ती बघा, फार चांगली कुस्ती आहे ती. सुहास गोडगे विरुद्ध महारुद्र काळेल काळेल अशी कुस्ती चालू झालेली आहे माती आखाडा नंबर दोन वरती. व्यासपीठावरती आमदार संग्राम भैया जगताप यांचा मित्र परिवार आलेला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केले अनिकेत सिरसाट अकोला हे पैलवान विजयी.
भैयांचा सन्मान करतायत, भैयांना शुभेच्छा देतायत. आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती एकोणऐंशी किलो वजन गटातील अमोल सरगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
ज्ञानेश्वर माळी पालघर पहिला पुकार. निखिल चौधरी भंडारा पहिला पुकार.
तेजस जवळकर अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. आखाड्याजवळ आपण उभा राहायचं आहे. कल्याण
भंडारा टीम मॅनेजर
लाल पट्टीमध्ये
निखिल चौधरी भंडारा पहिला पुकार.
रवी उदयकर वाशिम निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. एकोणऐंशी किलो
शहाऐंशी किलोची लढत
निखिल चौधरी भंडारा भंडारा टीम मॅनेजर नोंद घ्या. एक पुकार झालेला आहे.
चालू आहे. कोण होणार ब्रांच पदकाचा मानकरी?
हॅलो, एक मिनिट.
अति तटीची लढत चालू आहे.
पैलवान विष्णू खोसे, आपण मैदानात असाल माईककडे संपर्क करा. पैलवान विष्णू खोसे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील जाधव
निखिल चौधरी भंडारा दुसरा पुकार.
ब्रांज पदकाचा मानकरी ठरलेला आहे. शहाऐंशी किलो सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत करायचंय.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती एकोणऐंशी किलो वजन गटामध्ये लढती होणार आहेत.
यानंतर सुमित सावंत ठाणे शहर लाल
मुंबई उपनगर
एक मिनिट, ह्या ठिकाणी आपण शहाऐंशी किलो वजन गटाची अंतिम लढत लावण्यासाठी आमदार संग्राम भैया जगताप यांना विनंती करतायत.
कास्टमध्ये तयार आहे. पुरुषोत्तम धुळे,
सर्व मित्र परिवार आणि पाहुण्यांना घेऊन माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचे. संदीप बापा या ठिकाणी जाहीर करतायत.
निखिल चौधरी भंडारा तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे बाद. ज्ञानेश्वर माळी यांना पुढे चाल.
मी भैया
आमदार संग्राम भैया जगताप आपल्या मित्र परिवारांना घेऊन माती आखाड्याकडे यायला लागलेले.
सुमित सावंत ठाणे शहर हात वरती करा. सुमित सावंत ठाणे शहर आणि पुरुषोत्तम धुळे हात.
शहाऐंशी किलो वजन गट फायनलची कुस्ती. चंद्रशेखर गवळी धुळे धुळे लाल पट्टी आणि हनुमंतपुरी धाराशिव निळी पट्टी. कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी? एक अटी तटीची लढत माती आखाडा एक वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते लागते.
हो हो हो, वा वा वा. लहान लहान मुलं सुद्धा आतुर आहेत भैयांच्या हातात हात देण्यासाठी. याला म्हणायचं प्रेम, याला म्हणायचं जिव्हाळा. प्रत्येकाला जीव लावता.
अभिजित वाघुले अहिल्यानगर लाल कास्टमध्ये तयार आहे. करण जाधव मुंबई शहर निळ्या कास्टमध्ये तयार आहे. चालू कुस्ती नंतर आपली कुस्ती होणार आहे. त्यानंतर अंकुर आखाडे गोंदिया लाल कास्टूम, कृष्णा इंगोले वाशिम निळा कास्टूममध्ये तयार आहे.
एक चित्त थरारक लढत. शहाऐंशी किलो वजन गट माती विभाग अंतिम लढतीला प्रारंभ होतोय. प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सलामी दिली जाते.
हम्म कुस्ती चांगली. मग आता अविनाश शिंदे दिसतोय काय? नाही कळलं तर नाही नाही.
चंद्रशेखर गवळी लाल पट्टी आणि हनुमंतपुरी धाराशिव निळपट्टी. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सलामी दिली जाते.
गर्दी कमी होऊ द्या, गर्दी कमी करा सगळी. फार चांगली कुस्ती होती. आमदार संग्राम भैया जगताप आणि त्यांच्या मित्रपरिवारानं माती आखाडा क्रमांक एक वरती कुस्ती लावलेली.
खास हॅलो, खास पुण्यावरून आलेले गुरुवर्य मयुरेश दादा काळदंते यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो आणि मी त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय.
कुस्तीला प्रारंभ होतोय. चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टी आणि हनुमंतपुरी धाराशिव निळी पट्टी. शहाऐंशी किलो वजन गट माती विभाग. कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी? एक अटीतटीचा सामना.
अत्यंत तुल्यबळ लढत. एक नाही, दोन नाही, तीन नाही, अनेक वेळेला पाच ते सहा वेळेला धाराशिव जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आपल्या वजनी गटात सुवर्ण पदक मिळवून देणारा तोच हनुमंतपुरे लढण्यासाठी सज्ज झालेला. प्रतिस्पर्धी उंचीला थोडा जवळचा आहे, गोरापान देखना पहिला
आणि दुसरा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी
चंद्रशेखर गवळी
अजून एक सोनेरी
रोहन पाटील
तयार व्हायला लागलेला आहे.
लाख मोलाचा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी. आणि आता सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी
शहाऐंशी किलो वजन गटातील अंतिम लढत चालू आहे.
एक मिनिट देवकाते, आखाडा क्रमांक दोन वर अंतिम फेरीची लढत सुरू होते.
हॅलो.
या स्पर्धेचे मुख्य आयोजक आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप यांना मी विनंती करतो, या अंतिम फेरीच्या लढतीला प्रारंभ करून देण्यासाठी आपण आखाड्यावर यायचं आहे. त्यांना घेऊन येतील महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडवे, समवेत दादोजी कोंडदेव पुरस्कार सन्मानित आमच्या सर्वांचे मार्गदर्शक विलासजी कथुरे सर, मेघराजी कटके, नवनाथजी घुले, गणेशजी दांगट. चला
अभि लागले
संदीप बाप्पांना विनंती, आपण
करण जाधव हात वर. हा ओके.
दोन गुणाची कमाई केलेली आहे हनुमंतपुरीनं.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्ती झाल्यानंतर अंकुश राकडे गोंदिया लाल काशोम, कृष्णा इंगोले वाशिम ब्लू काशोम तयार व्हायचं.
मॅट आखाडा क्रमांक दोन वरती.
ज्यांनी अतिशय देखणं, सुंदर, अप्रतिम असं या स्पर्धेचं नियोजन केलंय ते आदरणीय आमदार संग्रामभैया जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष संदीपबाप्पा बोंडवे, दादोजी कोंडदेव पुरस्कार सन्मानित आदरणीय विलाजी कथुरे, मेघराजी कटके, नवनाथजी फुले, गणेशजी दांगट या सर्वांच्या शुभ हस्ते आणि ही स्पर्धा.